नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाला वंबी अवस्थेमध्ये किंवा पोटरा अवस्थेमध्ये कोणत्या विद्राव्य खताची फवारणी करावी जेणेकरून त्या विद्राव्य खताचा आपल्या गहू पिकाच्या उत्पादनवाढीमध्ये आपल्याला तिथं चांगला फायदा होईल शेतकरी मित्रांनो, आणि नक्कीच आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढेल. त्यासोबत पाणी व्यवस्थापन अशा कंडिशनमध्ये आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे. तसेच शेतकरी मित्रांनो, गेल्या 5-6 दिवसापूर्वी मी गहू पिकासंदर्भात जो व्हिडिओ दिला होता तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की पोटरा अवस्थेमध्ये किंवा वंबी अवस्थेमध्ये गहू पिकाला 12-61-00 या विद्राव्य ग्रेडची फवारणी केली तर त्याचा फायदा होईल का, तर त्याविषयी पण या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर गहू उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती तुम्ही आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे आलेल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये पोटरा अवस्था किंवा वंबी अवस्था <clears throat> ही जी स्टेज आहे तर ही स्टेज अतिशय सेन्सिटिव्ह स्टेज असते शेतकरी मित्रांनो. या अवस्थेमध्ये आपल्याकडनं जर नियोजनामध्ये त्या ठिकाणी कमी पडली किंवा चांगल्या प्रकारचं नियोजन आपल्याला केलं गेलं नाही तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे काही उत्पादन आहे तर उत्पादनामध्ये त्या ठिकाणी आपल्या गहू पिकाच्या घट येऊ शकते. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, या स्टेजमध्ये म्हणजे पोटरा अवस्था किंवा वंबी अवस्था म्हणजे ही दाणे भरण्याची अवस्था असते आणि या अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याकडनं जर चुकीच्या विद्राव्य खताची फवारणी केल्या गेली म्हणजे चुकीची ग्रेड जर फवारणीमध्ये आपल्याकडनं दिल्या गेली तर त्याचासुद्धा अनिष्ट परिणाम आपल्या गहू पिकाच्या उत्पादनवाढीवरती त्या ठिकाणी होऊ शकतो. कारण शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस जमिनीतून खते देत असतो तर ती खते पीक ज्यावेळेस त्याला गरज आहे त्यावेळेस ते शोषण करतं, परंतु आपण फवारणीतून जर खते दिली शेतकरी मित्रांनो तर ती खते डायरेक्टली पिकाच्या पानावरती पडतात आणि मग 100% पीक त्याला शोषण करतं. मग अशा वेळेस चुकीची ग्रेड जर आपल्याकडनं फवारल्या गेली शेतकरी मित्रांनो तर त्याचा अनिष्ट परिणाम त्या ठिकाणी आपल्याला होऊ शकतो. मग शेतकरी मित्रांनो, जी काही पोटरा अवस्था आहे आणि पोटरा अवस्था की म्हणजे 40% 50% पोटरा अवस्था आणि 50% वंबी अवस्था आहे, तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला गहू पिकाची विशेष काळजी घेणं तिथं गरजेचे आहे. मग याच्यामध्ये सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो पाण्याचं व्यवस्थापन आहे. पाणी व्यवस्थापन अशा वेळेस आपल्याला कसं करायचं आहे तर यावेळेस शेतकरी मित्रांनो गहूच्या पिकामध्ये जी काही वंबी आहे तर वंबीमध्ये या ठिकाणी जे तर ही दाणे भरण्याची अवस्था असते म्हणजे ही दुधा अवस्था असते. आता ही वंबी जर या ठिकाणी तुम्ही दाणे फोडून बघितले तर याच्यामध्ये तुम्हाला एकदम पांढरा रस दिसेल. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही पाणी व्यवस्थापन आहे तर ते पाणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर अशा वेळेस आपल्याला पाण्याचा ताण पिकाला जर पडला शेतकरी मित्रांनो तर याच्यातला जो काही दाणा आहे तर हा दाणा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फुगणार नाही आणि त्याचं पोषण चांगलं होणार नाही. मग अशा वेळेस पाणी आपल्याला शेतकरी मित्रांनो गहू पिकाला कमी पडू द्यायचं नाही आहे. थोडंसं वापसा कंडिशन आल्याच्यानंतर परत 2-3 दिवसाला पाणी देणं गरजेचं आहे. आता जमिनीनुसार तुम्ही पाण्याचं नियोजन करू शकता. भारी जमीन असेल तर फार पाण्याची त्या ठिकाणी 8-10 दिवस गरज नाही पडत, पण हलक्या स्वरूपाची जमीन असेल शेतकरी मित्रांनो तर दर 5-6 दिवसानंतर पाण्याचं व्यवस्थापन अशा कंडिशनमध्ये करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता शेतकरी मित्रांनो पुढचा महत्त्वाचा मुद्दा होता आपला की अशा अवस्थेमध्ये कोणत्या वॉटर सोल्युबल ग्रेडची फवारणी आपण गहू पिकामध्ये करणं गरजेचे आहे. म्हणजे वंबी अवस्था किंवा पोटरा अवस्था ही जी अवस्था आहे तर दाणे भरण्याची अवस्था आहे, वंबी लांबण्याची अवस्था आहे आणि अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या गहू पिकाला गरज असते ती 100 पैकी कमीत कमी 30 ते 35% गहू पिकाला नत्राची गरज असते आणि बाकी जे तर 65 ते 70% यावेळेस आपल्याला पोटॅशची गरज गहू पिकाला त्या ठिकाणी असते आपल्या, जेणेकरून गहू पिकाची जी काही ओंबी आहे तर ती ओंबी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे लांबेल आणि तिच्यातील जो काही दाणा आहे तर तो दाणा पोसण्यासाठी, टणक होण्यासाठी त्या ठिकाणी पोटॅशची जी काही गरज आहे तर ती गरज त्या ठिकाणी आपल्याला गहू पिकामध्ये भरून काढणं गरजेचे आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला अशा वेळेस शेतकरी मित्रांनो नत्रसुद्धा गहू पिकाला देणं गरजेचं आहे आणि त्यासोबत पोटॅशसुद्धा देणं त्या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. तर मग फवारणीमधून अशा वेळेस आपण जी काही ग्रेड वापरायची तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो जर तुम्ही खालून म्हणजे ग्रॅन्युअल्स युरिया अशा वेळेस तुम्ही देऊ शकता. ग्रॅन्युअल्स युरिया एकरी 20-25 किलो जर तुम्ही दिला शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला अशा वेळेस 0-0-50 या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम असा फवारणीमध्ये त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि तुम्ही जर ग्रॅन्युअल्स युरिया दिला नसेल शेतकरी मित्रांनो तर मग पोटरा अवस्था किंवा ओंबी अवस्थामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला 13-0-45 या विद्राव्य खताची प्रति 20 लिटरसाठी 100 ग्रॅम एवढं प्रमाण घेऊन गहू पिकामध्ये फवारणी करणं गरजेचे आहे. जर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला काळा मावा वगैरे दिसत असेल किंवा तांबेरा वगैरे येण्याचा धोका असेल तर एखादं बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता आणि एक कीटकनाशक त्यामध्ये घेऊ शकता. आता बुरशीनाशक आणि कीटकनाशक कोणतं घ्यायचं साध्यातलं साधं तुम्ही घेऊ शकता, त्याच्याविषयी मी सांगणार नाही. पण शेतकरी मित्रांनो जे मागच्या व्हिडिओमध्ये 2-3 शेतकऱ्यांनी जो काही प्रश्न विचारला होता की अशा वेळेस 12-61-00 ग्रेड फवारला गेला तर त्याचा फायदा होतो का, तर शेतकरी मित्रांनो अशा वेळेस 12-61-0 हा ग्रेड फवारणीमध्ये आपल्याला बिलकुल घ्यायचा नाही, कारण त्याचा आपल्याला काहीही फायदा होणार नाही. कारण 12-61 हे वाढीच्या काळामध्ये आपल्याला तिथं घेणं गरजेचं असतं, जेणेकरून फुटवे वगैरे त्या ठिकाणी चांगले निघतील. आता गरज आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजेच नत्र आणि पोटॅश ही दोनच ग्रेड एका फवारणीमध्ये आपल्याला गहू पिकाला देणं तिथं गरजेचे आहे आणि त्यासाठी आपल्याला एक तर 13-0-45ची फवारणी करायची आहे किंवा मग शेतकरी मित्रांनो तुम्ही 0-0-50ची फवारणी त्या ठिकाणी करू शकता. प्रमाण 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही युरिया खालून दिला असेल तर 0-0-50ची फवारणी अशा वेळेस तुम्हाला करून घ्यायची आहे.